परत काढ ये ना.
अ, गायकवाड साहेब, आज तुम्ही उपायुक्तांची, अ, अतिरिक्त आयुक्तांची भेट घेतली आहे मांस विक्री संदर्भात, काय
अ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही सन्माननीय आयुक्तांना भेटायचं प्रायोजन केलं होतं, पण आयुक्त नसल्यामुळे त्यांचा कुठल्या तरी पूर्वनियोजित कार्यक्रम होता, त्यामुळे आम्ही अतिरिक्त आयुक्त गोडसे साहेबांना भेटलो आणि त्यांना आम्ही एक निवेदन दिलं का स्वातंत्र्यदिनी लोकांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर तुम्ही घाला घालू नये. जे मटण बंदीचा आपण जो निर्णय घेतला आहे तो जो संविधानामध्ये एक निर्णय आहे ज्याच्यामध्ये fundamental rights of Indian Indian citizen म्हणून आहे, त्याचा उल्लंघन होईल आणि त्या गोष्टीला तुम्ही मान देऊन त्या गोष्टीकडं तुम्ही ही बंदी उठवण्यात यावी म्हणून आम्ही एक निवेदन दिलं आणि विनंती केलेली आहे. आणि मला वाटतं आयुक्तांशी आम्ही अतिरिक्त आयुक्तांशी बोलताना त्यांनीही त्या गोष्टीला दुजोरा दिला आणि लवकरात लवकर तशा प्रकारचा काहीतरी निर्णय घेतील. त्याचबरोबर आम्ही त्यांना एक निवेदन दिले का तुम्ही तुमच्या पातळीवर इथून पुढच्या काळामध्ये असे काही निर्णय घ्यायचे असतील तर आपल्या कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिका क्षेत्रात येणारे जे कोणी ज्येष्ठ पत्रकार असतील किंवा ज्येष्ठ समाजसेवक असतील आणि सर्वपक्षीय जे प्रतिनिधी किंवा पदाधिकारी असतील यांच्यातले काहीतरी आपण प्रतिनिधी म्हणून घेऊन एक समिती तयार करण्यात यावी, जेणेकरून तुम्हाला पुढच्या काळामध्ये सल्ला घेण्यामध्ये त्यांचा सल्लाचा तुम्हाला चांगला उपयोग होईल आणि चांगले काम करू शकाल.